शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते हिंगोलीमधून. कृषी विभागाच्या हट्टवादामुळे पीक विम्याचे 150 कोटी गेले. पुढली मोठी बातमी निघते वसमतमधून. वसमत तालुक्यात केळीबागा बहरल्यामुळे शेतकरी आनंदला. पुढली मोठी बातमी निघते वसमतमधून. कापूस सोयाबीनला अतिवृष्टीचा फटका, हळदीला रोगाचे ग्रहण, लागवड खर्च निघतो की नाही हेच शेतकऱ्यांना कळेना. पुढली मोठी बातमी निघते जालन्यामधून. 5 वर्षांमध्ये 238 मराठा शेतकऱ्यांनी संपवले जीवन. पुढली मोठी बातमी निघते भोकरदनमधून. भोकरदन येथे शासन आपल्या दारी कार्यक्रमास प्रतिसाद, लाभार्थी शेतकऱ्यांना 15 ट्रॅक्टरचे वाटप. पुढली मोठी बातमी निघते हस्तपोखरीमधून. पिकवायला आणि विकायला अडचण, भाव नसल्याने कापूस घरातच पडून 2 वर्षापासून दरात होते घसरण. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. दुष्काळाचे 208 कोटी रुपये तातडीने द्या, मुख्यमंत्र्यांना साकडे. पुढली मोठी बातमी निघते महागावमधून. अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा, eKYCची धीमी गती, 46,000 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत. पुढली मोठी बातमी निघते तेल्हारामधून. शेतकऱ्यांच्या विविध समस्याबाबत शिवसेनेची अधिकाऱ्यांसोबत बैठक. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.